अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. श्री देव्ये नमः. नमो श्री देवी भवानी, अखिल जगत्रयाची जननी, हरिहर ब्रह्मादिकां लागुनी इच्छा मात्रे वर्तविसी आणि सृष्टीचा दुर्गम चालविसी अनुक्रम, त्या तुझ माझे प्रणाम जगन्माते सर्वदा. असो पूर्वाध्यायी कथन श्री महासरस्वतीचे आख्यान, त्यात निशुंभाचे मरण श्रोतियांसी निवेदिले. आता पुढील या इतिहासा श्रोते हो सादर तुम्ही परिसा. कवल पुष्प सुवासी जैसा भ्रमर लुब्ध होतसे, मेधा ऋषी होय सांगता, म्हणे एकाग्र एके गा सुरथा, निशुंभ रणे पडला असता क्रोध नावरे शुंभासे. ससैन्य बंधू पडला पाहून बोलता जाहला तेव्हा वचन, दुष्टे बलाबलेपे करून दुर्गे गर्व करू नको. अन्य शक्तींच्या बळे बहुत तू युद्ध करीसी अद्भुत, त्यांच्याच योगे मान निश्चित पावसी हे तुझ योग्य नव्हे. देवी बोलती जाहली त्यासी, मी एकची आहे परियेसी, मज वाचून तू दुसऱ्यांसी कैसा पाहसी अज्ञाना. अन्य ज्या ज्या शक्ती पाही ते ते माझे रूप असे सर्वही, दुष्टा सावध पाहे लवलाही शक्ती प्रवेश मत्स्वरूपे. इतक्यात सर्व शक्ती जाण ब्रह्मशक्ती आदी करून देवी शरीरी जाहल्या लीन, एकटी अंबिका राहिली. ती शुंभासी म्हणे माझ्या विभूती अनेक मत्स्वरूपे असती, त्या माझ्या ठाई निश्चिती लय पावल्या निर्धारे. आता मी एकटी आहे रणी, तरी युद्ध करावे स्थिर होऊने. ऋषी म्हणे सुरथा लागुने युद्ध तेव्हा प्रवर्तले. देवी आणि शुंभासुराचे युद्ध मांडले उभयतांचे, अतिघोर युद्ध ते साचे देवदैत्य पाहते. तीक्ष्ण शरांचे वर्षाव टाकीती शस्त्रास्त्रे सर्व, अंबिका शुंभाचे अभिनव घोर युद्ध मांडले. ते युद्ध दुर्धर बहुत सर्व लोक भय पावत, दिव्य अस्त्रांते त्वरित देवी सोडिते जाहले. गदा शक्ती आणि नांगर मुसळ खेटक आणि तोमर, परशु पाश भाला शर त्रिशूळ क्रोधे मारिला. शार्गन धरोनिया हाती बाण सोडले नेणो किती, ऐसी दिव्य अस्त्रे भगवती सोडिती जाहली सक्रोध. असो तेव्हा तो शुंभ जाण तद्वातक अस्त्रे योजून देवीच्या अस्त्रांचे खंडन करिता जाहला क्षणार्धे. यानंतर शुंभासुर करिता जाहला संग्राम घोर, अनेक शस्त्रास्त्रे दुर्धर देवीवरी सोडली. त्याच्या शस्त्रास्त्रांचा सत्वरी नाश इच्छुनी परमेश्वरी, इंद्र हुंकार उच्चार करी तेणे नाशिले सर्वाते. शुंभे सोडून शतशर झाकण केले देवीवर, देवीने बाण मारोने सत्वर धनुष्य त्याचे छेदिले. धनुष्य छेदिले असता जाण दैत्येंद्र धावला शक्ती घेऊन, देवीने चक्राते सोडून शक्ती छेदून पाडली.
त्यानंतर शुंभासूर खड्ग घेतसे तीव्रधार, शतचंद्र दिवाकर रोखिले असती जयावरी. ऐशी तो तरवार देवीसी मारिता जाहला निश्चयेसी. देवीने शर सोडोनी वेगेसी खड्ग छेदुनी पाडिला. आणखीही सोडोनी शर चर्म छेदुनी केले चूर. सूर्याचे किरण ज्यावर झळके ढाल तेणे ती. पुन्हा देवीने सोडूनी बाण अश्वसारथी मारिले जाण. त्याचे धनुष्यही छेदुनी टाकीती जाहले क्षणमात्रे. शुंभ क्रोधासी पावला मुग्धर घेऊन धाविला. देवीने बाण सोडोनी वहिला मुग्धर छेदिला क्षणमात्रे. तथापि तो शुंभ दैत्य मुष्टी वळोनी धावला त्वरित. केला अतिनिष्ठुराघात देवी हृदयी तत्काळ. तेव्हा देवीने तलप्रहार उरावरी मारिला सत्वर. दैत्य पडला धरणीवर हाहाकार पै जाहला. तो दैत्यराज अतिदारुण पुन्हा उठला न लागता क्षण. सवेची करुनी उड्डाण देवी उचलोनी घेतली. देवी ते नेऊनी आकाशी शुंभ मारू पाहे तियेसी. निराधारा देवी शुंभासी युद्ध आकाशी करीतसे. देवीचे आणि शुंभाचे युद्ध गगनी जाहले साचे. परस्पराघात शस्त्रांचे एकमेकांसी मारिती. मुनी सिद्धादी देव पाहती जय सर्व चंडिकेसी इच्छिती. देवीने युद्ध अनेक रीती तया शुंभासी मांडिले. संग्राम करुनी वाढ वेळ देवीने उड्डाण केले तत्काळ. आणि दैत्य उचलोनी सबळ आकाश मार्गी भ्रमविला. नंतर त्या ते धरुनी चरणे चक्राकृती फिरवणे गगने. भूमीसी टाकीला क्रोधे करुनी धरणे कंप जाहला ते. पुन्हा तो होऊनी सावधान वेगे धावला मुष्टी वळोन. देवी ते मारावे म्हणून क्रोधे धरिता जाहला. शुंभ धावुनी आला जवळ ऐसे देवीने पाहुनी तत्काळ. क्रोधे हृदयी मारुनी शूळ भूमीवरी पाडिला तो. शुंभ पडता धरणीवर असुर दळी आकांत थोर. एकची जाहला हाहाकार प्रलय अनिवार वर्तला. सप्त समुद्र सप्तद्वीप पृथ्वी पावली कंप. शुंभाच्या शरीराचा क्षेप होता पर्वत थरारले. तो दुरात्मा पडिला असता जग प्रसन्न जाहले तत्वता. सर्व विश्वासी जाहली स्वस्थता आकाशही निर्मळ जाहले. उल्कांसहित मेघ उत्पात पूर्वी होत असती जे बहुत ते सकळही जाहले शांत सरिता मार्ग चालिला. शुंभ पडला हे ऐकोनी आनंद जाहला त्रिभुवनी. सर्व देवांच्या ही श्रेणी अत्यंत हर्षा ते पावल्या. ऐसी देवांसी जाहलिया तुष्टी केली देवीवरी पुष्पवृष्टी. सर्व ऋषींच्याही कोटी आनंदे स्तविती देवी ते. दुंदुभी वाजले अपार गंधर्व गाती मधुर स्वर. अप्सरांचे नृत्य सुंदर स्वर्गी होते जाहले. अनेक सुगंधासहित वात येत जाहले परमाद्भुत. अग्निही होऊन या शांत स्वये कुंडात प्रकाशले.
प्रभायुक्त सूर्य जाहला, दिग्जनित शब्द शांतावला, सकळ लोक आनंदला, हर्ष जाहला त्रैलोक्ये. असो या प्रकारे करून शुंभ दैत्याचे केले हनन. पुढील अध्यायी निरूपण नारायणे स्तुती असे. हे महासरस्वतीचे आख्यान श्रवणे पठणे करी पावन, सकल मनोरथांचे पूर्ण येणे करून होत असे. रणी आपणा होऊनी विजय, शत्रूंचा होत असे पराजय, सर्व दुःखांचा नाश होय पठन मात्रे करून या. जैसे व्यासे वर्णन केले तैसेची तेथे निरूपिले, सज्जनी पाहिजे परिसिले कृपा करुनी सर्वदा. श्री अंबिकेसी नमस्कार माझे असोत निरंतर, राम ब्राह्मण वर्णेकर तिचे चरणी लीन सदा. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने शुंभासुरवध नाम दशमोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु.